नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. घरचा स्वयंपाकमध्ये आज आपण बनवणार आहोत खमंग असं बटाट्याचं भरीत. तर बटाट्याचं भरीत बनवण्यासाठी मी इथं चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. बटाटे अगोदरच स्वच्छ धुवून घेतले आणि कोरडे करून घेतलेले आहेत. आता गॅस फुल फ्लेमवरती ठेवायचा आणि अशा प्रकारच्या जाळीवरती हे बटाटे आपण भाजून घेणार आहोत. तर ज्याप्रमाणे आपण भरीत करताना वांगी भाजून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे बटाटेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपण याला दर दोन मिनिटांनी मी दाखवते त्याप्रमाणे उलटून घेणार आहोत आणि तसेच भाजायचे आहेत. म्हणजे बटाटे एकदम छान भाजले जातात आणि बटाटे जितके छान भाजले जातील तितकंच आपलं हे बटाट्याचं भरीत अगदी मस्त होईल. त्यामुळे याला भाजून घेताना एक काळजी घ्यायची की हे सगळीकडून अगदी व्यवस्थित भाजलं जावं आणि त्यासाठीच त्याला दर दोन मिनिटांनी अशा प्रकारे चाकूने किंवा पकडणे उलटून घ्यायचे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने भाजून घ्यायचे. आता दोन मिनिट झालेले आहेत, आपण बटाटे भाजायला ठेवलेत. तर तुम्ही बघू शकता बटाट्यांची खालची बाजू काळी झालेली दिसते. त्यासाठीच आपण गॅस फुल फ्लेमवरती ठेवायचा आहे, कारण बटाटा कडक असतो त्यामुळे तो लवकर भाजत नाही. मंद गॅसवरती हे बटाटे अजिबात व्यवस्थित भाजले जाणार नाहीत. त्याकरता फुल फ्लेमवरती गॅस ठेवायचा आणि अशा प्रकारे दर दोन ते तीन मिनिटांनी उलटून सगळ्या बाजूंनी हे बटाटे व्यवस्थित भाजून घ्यायचे. सात ते आठ मिनिट झालेले आहेत. बटाटे आपण फुल फ्लेमवरती भाजून घेतोय आणि बटाटे अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. तर हे ओळखायचं कसं, तर याची काळी साल झाली म्हणजे बटाटे भाजले असं होत नाही. तर त्याच्यामध्ये एखादा काटा चमचा टोचून बघायचा, तो जर सहज त्याच्यामध्ये गेला तर समजायचं की बटाटे आपले अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. उशीर लागला तर चालेल, पण बटाटे अगदी व्यवस्थित भाजून घ्या तरच तुमचं भरीत एकदम छान होईल. तर इथं बटाटे भाजून झालेले आहेत, गॅस मी बंद करते. भाजून घेतलेले बटाटे आता एका ताटामध्ये काढायचे. बटाटे ताटात काढल्यानंतर आता आपण एक इथं ट्रिक वापरणार आहोत, ज्या ट्रिकमुळे या बटाट्यांची साल लवकर निघेल आणि सहज निघेल. तर हे बटाटे गरम असतानाच त्याच्यावर अशा प्रकारे एखादं पातेलं झाकायचं. अशा प्रकारे पातेलं झाकल्यामुळे काय होईल, तर बटाट्याची गरम असल्यामुळे वाफ तयार होईल आणि त्याची साल निघायला मदत होईल. बटाटे पूर्ण थंड करून घ्यायचे. झाकून ठेवलेले बटाटे आता थंड झालेत, तर बघूया आपण आता. तर तुम्ही बघू शकता इथं ताटामध्ये थोडंसं पाण्याची वाफ दिसते आपल्याला आणि याला वाफ सुटल्यामुळेच याची साल व्यवस्थित निघते. तर चमच्याने अशा प्रकारे किंवा हाताने जरी साल काढून घेतले तुम्ही तरी चालेल. बटाट्यांची इथं अशा प्रकारे साल काढून घेतलेली आहे. वांगी आपण भाजताना मऊसर भाजतो भरीत बनवताना, पण बटाटे तितके मऊसर आपल्याला भाजायचे नाहीयेत. तर भरीत बनवण्यासाठी कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे एक टेबलस्पून तेल आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये घालायचे आहेत अर्धा टीस्पून जिरे.
अर्धा टीस्पून घालूया मोहरी आणि जिरे आणि मोहरी चांगले फुटू द्यायचे. जिरे आणि मोहरी फुटली की आठ ते दहा ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. अशा प्रकारे ठेचून घेतल्या म्हणजे स्वाद छान येतो. आणि आता घालूया अगदी थोडासा हिंग. सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आणि कढीपत्ता घातल्यानंतर याला थोडंसं परतून घ्यायचं. लसणाला सुद्धा आपल्या तांबूस छान कलर आला पाहिजे एवढा आता याला परतून घ्यायचा आहे. लसणाला छान तांबूस कलर आला की आता याला परतायचं बंद करायचं आणि याच्यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा. तर कांदा केवढा घेतला होता ते मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथं बघू शकता अंदाजे सत्तर ग्रॅम वजनाचा एवढा कांदा आपण इथं बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घातल्यानंतर आता घालायचे आहेत आठ ते दहा हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मी कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही थोड्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची घालून आपण या साहित्याला परतून घ्यायचे. तर कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईल एवढा आता भाजून घेऊया. कांदा भाजून झाला की बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातल्यानंतर सगळ्या साहित्यासोबत थोडंसं परतून घ्यायचं. आता घालायचे आहेत पंचवीस ग्रॅम ओबडधोबड कुटून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाणे मी अगोदर खरपूस भाजून घेतले होते. सगळ्या साहित्यासोबत मिक्स करून घेऊया. अर्धा छोटा चमचाभर घालायचे आहे हळद. आता गॅस मंद करायचा आणि आपण जे बटाटे इथं भाजून सोलून घेतले होते ते मॅशरने मी थोडेसे प्रेस करून घेतलेले आहेत अशा प्रकारे. तर ते हाताने चुरून आता कढईमध्ये घालायचे आहेत. तर या बटाट्यांचा आपल्याला अगदीच बारीक भुगा करायचा नाहीये, कारण तसं जर केलं तर ते एकदम गिळगिळीत होतील आणि या भरिताला व्यवस्थित चव येणार नाही. तर सगळे बटाटे इथं मी कढईमध्ये अशा प्रकारे चुरून घातलेत. सगळ्या साहित्यासोबत याला मंद आचेवरती परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर बटाट्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर गॅसची आच मंदच ठेवायची आणि थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आणि फक्त ताट झाकून आता दीड ते दोन मिनिट आपण याला छान वाफ काढून घ्यायची. मंद आचेवरती दीड ते दोन मिनिट आपण याला ताट झाकून एक वाफ काढलेली आहे. तर आता झाकण काढूया आणि बघूया. तर इथं आपलं बटाट्याचं भरीत तयार झालेलं आहे. थोडंसं याला मिक्स करून घेऊया. नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. जरी ही बटाट्याच्या भाजीसारखी दिसत असेल तरीसुद्धा आपण हे बटाटे भाजून घेतल्यामुळे एकदम मस्त लागतं. अशा प्रकारे इथं आपलं खमंग आणि झणझणीत असं बटाट्याचं भरीत तयार झालेलं आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. जरी ही बटाट्याच्या भाजीसारखी दिसत असेल तरीसुद्धा आपण बटाटे भाजून घेतल्यानंतर ही बनवली आहे, त्याच्यामुळे एकदम छान लागतं. आणि याची चव वाढवण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गोडसर दही घालून खावा, अगदी मस्त लागतं. तर आजची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.